हे भारतीय जनता पार्टीचा एक कारसेवक, एक प्रामाणिक सेवक अशा पद्धतीचं या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून वर्तून म्हणजे वागत होता. आज त्यानं कहर केला. मंगेश तुपेसारखा एका प्रतिष्ठित घरामधील शेतकरी कुटुंबातील चांगल्या मुलाच्या मतदानाला जात असताना तो कार्यकर्ता पळतोय धावतोय म्हणून आईला मतदानाला घेऊन, त्याची आईला दुखापत झाली होती, तो बूथमध्ये घेऊन जात होता, त्यावेळी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली, त्याच्या थोबाडीमध्ये मारण्यात आलं आणि हा प्रकार या सगळ्या जनतेच्या समोर घडला. ते दुःख त्याला सहन झालं नाही आणि या गावातल्याही सगळ्या कार्यकर्त्यांना त्याचं अतीव दुःख झालं. हा अनेक प्रकारे या तालुक्यामध्ये तस्करी करणं, या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ज्याची गुरं चोरीला गेली त्या सगळ्या चोरांना संरक्षण देणं. वेळापूरमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 40च्या वर घरफोड्या झालेल्या आहेत. दिवसा ढवळ्या एका किराणा दुकानामधून आत्ता त्याला निलंबित करण्याची मागणी केलेली आहे.
काय मागणी काय आपली आता?
SP साहेबांचं बोलणं झालेलं आहे, DYSP या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यावरती आजच्या आज कारवाई केली जाईल, त्याचा रिपोर्ट सादर केला जाईल, त्याला निलंबित केलं जाईल. त्याच्या या सगळ्या कारनाम्याची अनेकाच्या मुली पळवून लावल्या, अनेकांना त्यानं अभय दिलं आणि आज जी त्यानं टोक गाठलं त्यामुळं हा उद्रेक झाला आणि गेल्या 7 वाजल्यापासून 3 तास झालं हे आंदोलन या ठिकाणी चालू होतं. आम्ही आता आळंदी पुणे पंढरपूर हा नॅशनल हायवे अडवण्यासाठी जाणार होतो, तालुक्यातून कार्यकर्ते निघाले होते, पण या ठिकाणी SPनी आमचं समाधान केलेलं आहे. त्याच्यावरती या पोलीस स्टेशनचा चार्ज असणार नाही आणि 2 दिवसामध्ये त्याच्यावर जी कारवाई करायची आहे ती कारवाई केली जाईल अशा पद्धतीची त्यांनी स्पष्टपणानं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
मारहाण करायचं कारण काय सांगितलं?
नाही, मारहाण करण्याचं कारण म्हणजे तो अत्यंत या गावामधला एक चांगला कार्यकर्ता, तो उठून दिसणारा होता, सगळ्या गावामध्ये सगळ्यात पळून काम करणारा कार्यकर्ता होता. याचं कारण धरून त्या मंडळीने फोन केला आणि म्हणून त्यानं शोधून त्याला मंगेश कोण आहे माहीत नव्हतं, पण तरी त्यानं माहिती घेतली, पोलिसांना विचारलं आणि मग त्या ठिकाणी तो आईला घेऊन मतदानामध्ये जात असताना त्याला मारहाण केली. त्याचा उद्रेक आणि भारतीय जनता पार्टीला कार्यकर्ते नाहीत. या तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होतं. यामध्ये मुटका, मटका, गुटखा, दारूवाले सगळे गुन्हेगार तडीपार. या लोकांना कुणालाही त्यांनी या मतदानाच्या प्रक्रियेपासून बाजूला केलं नाही. सगळे गुन्हेगार वापरले, पैसे पोलीस गाड्यामधून वाटले आणि सगळ्या प्रकारे दोन्ही पोलीस स्टेशनचे नातेपुते आणि या ठिकाणचे हे दोन्ही अधिकारी अशा पद्धतीने वागले, त्यांच्या विरोधामध्ये कारवाई होणार.
थोडक्यात सांगा सर. एकच मिनिटात. पोलिसाचं भाजपचं तुम्हाला जे म्हणायचं थोडक्यात.
भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलीस सवलत देत आहेत, त्यांना हाकला, पोलिसांना थेट सांगितलं होतं आणि यानंतर आज दिवसभरात ही घटना घडते.
सकाळपासून अशा अनेक घटना तालुक्यात घडलेल्या आहेत, तुम्ही माध्यमांनी सुद्धा पाहिलेले आहेत. आज मंगेश तुपे या ठिकाणी आईला घेऊन जात असताना मतदानाला इथल्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती मारहाण केली, आईसमोर मारहाण केली. त्याचे आजोबा गेल्या 5 दिवसापूर्वी एक्सपायर झाले, त्या दुःखात आहे, तरी तो मतदानाला आला, घरच्यांना घेऊन आला. म्हणजे अन्याय करायचं काम. आणि या माळशिरस तालुक्यामध्ये विशेषतः वेळापूर आणि नातेपुते हे 2 पोलीस स्टेशन्स आणि इथले प्रभारी, ह्या प्रभाऱ्यांना चालवायचं काम 2 नंबर धंदेवाले या तालुक्यातले करतात. आणि त्या 2 नंबर 2 वाल्यांना इथं आश्रय संरक्षण कुणाचं आहे तर ते माजी आमदाराचं संरक्षण आहे. आम्ही SPना विनंती केली दोघांनी, आमदार साहेबांनी आणि मी, आणि त्यांनी 100% आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्याकडे तसं रिपोर्टिंग झालेलं आहे की यांचा कारभार कसा चाललेला आहे आणि 2 दिवसामध्ये DYSPचा रिपोर्ट गेल्या गेल्या हे ॲक्शन घेत आहेत.
काय गृह विभागाचं रामराज्य का रावण राज्य आहे आता?
तुम्ही पाहिलेलं आहे, बघताय सगळं काय चाललेलं आहे ते
आणि जनताही बघते.
आणि जनताही बघते.